सालाबाद प्रमाणे याही वर्षी सच्चिदानंद संतनाथ महाराज यात्रेनिमित्त योद्धा ग्रुप यांची लेझीम पथकाची बैठक आयोजित करण्यात आली. यावेळी संस्थापक माननीय अक्षय पवार, माननीय धैर्यशील खेंदाड सावकार यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक पार पाडण्यात आली. यावेळी योद्धा ग्रुप लेझीम पथकाची कार्यकारणी जाहीर करण्यात आली. यावेळी अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार यांची निवड करण्यात आली. योद्धा ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष अक्षय पवार यांनी अध्यक्ष, उपाध्यक्ष व खजिनदार यांना हार घालून त्यांचे अभिनंदन केले. अध्यक्षपदी विठ्ठल ढेकळे, उपाध्यक्षपदी सुजित वाघ व खजिनदार म्हणून आदित्य क्षीरसागर यांची निवड करण्यात आली व शेवटी धैर्यशील खेंदाड यांनी सर्वांचे आभार मानले. संस्थापक अध्यक्ष अक्षय पवार यांनी यावेळी उपस्थित सर्वांना मार्गदर्शन केले. यावेळी अभिजित येळणे, आदित्य ढेकळे, आदित्य खेंदाड उपस्थित होते.
बंद कर, बंद कर, बंद.